हाय, हॅलो, नमस्कार. Mi sushma या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी एवढ्या छोट्या सर्कलपासून मस्त ट्रेंडिंगमध्ये असलेलं फूल कसं करायचं हे बघणार आहोत आणि सोबतच त्या फुलाची राखी कशी करायची हे सुद्धा बघणार आहोत आणि ते फूल आपण अजून कुठे कुठे वापरू शकतो हेही मी तुम्हाला सांगणार आहे आणि हो, काही कमेंटची सुद्धा उत्तरं देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आपण हा 3.5 इंचाचा सर्कल घेतलेला होता, त्याचे धागे अशा पद्धतीने मेणबत्तीने आपण जाळून घेतलेले आहेत. आता आपण हे फूल कसं करायचं हे बघूयात. तर हे फूल बनवण्यासाठी मी हातशिलाईची सुई घेतलेली आहे आणि आपल्या सर्कलला अगदी साईडून आपण हातशिलाई करून घ्यायची आहे. मी मागे तुम्हाला विचारलं होतं की तुमच्या घरात सुद्धा एखादी वस्तू बरेच दिवस पडून आहे आणि त्याचा काय वापर करायचा हे कळत नसेल तर मला कमेंट करून नक्कीच विचारू शकता. तर एका ताईने विचारलं होतं आपले संपलेले जे रीळ असतात त्याचा आपण काय वापर करू शकतो, तर मी त्यांच्यासाठी काही क्रिएटिव्ह आयडिया आणलेल्या आहेत. तुमच्याकडे सुद्धा जर संपलेले रीळ साठवून ठेवले असतील तर तुम्ही सुद्धा ह्या क्रिएटिव्ह आयडियांचा नक्कीच विचार करू शकता. तर तुम्ही त्या संपलेल्या रिळापासून अशा पद्धतीने कलरफुल वॉल हँगिंग करू शकता किंवा हे रीळ तुम्ही एखाद्या डब्याला चिटकवू शकता. त्यामध्ये तुम्ही पेन, आपला मोबाईल किंवा आपले टेलरिंगचं मटेरियल एवढंच काय तुम्ही यामध्ये छोटंसं झाडसुद्धा ठेवू शकता. आणि तुम्हाला अजून जास्त क्रिएटिव्ह काम करायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने तोरणसुद्धा बनवू शकता. सर्कलला हातशिलाई करून झाल्यानंतर हातशिलाईचा धागा पण ओढायचा आहे. धागा ओढल्यानंतर आपल्या अशा पद्धतीने चुन्या तयार होतील आणि चुन्या तयार झाल्यानंतर आपण पुन्हा त्याच्यावरती एक टाका टाकून घ्यायचा आहे. तर हे बघा, बघितलं ना, अगदी 5 मिनिटांमध्ये आपलं हे फूल तयार झालेलं आहे. आता आपण या सर्कलवरती जिथे चुन्या घेतलेल्या आहेत त्या चुन्यांचा खालचा भाग झाकून जाण्यासाठी आपण इथे मणी लावायचा आहे. तुमच्याकडे जर मणी नसेल किंवा तुम्हाला मणी लावायचं नसेल तर इथं छोटीसं पोटली बटन तयार करून तुम्ही ह्याच्यावरती लावलात तरी चालेल. तर हे बघा, इथे मी मणी लावलेला आहे आणि माझ्याकडे इथे डायमंडमध्ये छोटीशी लेस होती ती सुद्धा मी इथे लावलेली आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपलं मस्त असं क्रिएटिव्ह फूल तयार झालेलं आहे. तर आता आपण या फुलाचा वापर करून राखी कशी करायची हे बघूयात. तर हे बघा, इथे मी एम्ब्रॉयडरीचा धागा घेतलेला आहे आणि हा धागा मी डबल घेणार आहे. तर डबलमध्ये मी हा 15 इंच घेतलेला आहे, म्हणजेच टोटल आपण 30 इंच धागा लांब घ्यायचा आहे. तुम्हाला जर हा धागा अजून जाड पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये अजून 2-3 लेअर एक्स्ट्रा घेतले तरी चालतील. आता आपण या धाग्यामध्ये मणी ओवायचे आहे, तर यासाठी मी एक व्हाईट कलरचा मणी, नंतर एक गोल्डन मणी आणि नंतर एक व्हाईट मणी अशा पद्धतीने ओवून घेणार आहे. तुमच्याकडे जर मणी नसतील तर तुम्ही हे फूल आहे तसंच ठेवून चिटकवलं तरी चालेल, ते सुद्धा दिसायला खूप छान दिसते. पण माझ्याकडे मणी अवेलेबल होते त्यामुळे मी अशा पद्धतीने ते घातलेले आहेत. तर हे फूल आपण अजून कुठे कुठे वापरू शकतो हे अगदी मी तुम्हाला 2 मिनिटांमध्ये सांगते. तर या फुलाचा वापर तुम्ही तोरणाला सुद्धा करू शकता किंवा तुम्ही वॉल हँगिंग म्हणून सुद्धा याचा वापर करू शकता किंवा तुम्ही याचा लटकन म्हणून सुद्धा वापर करू शकता किंवा तुम्ही पर्सला पॅच म्हणून सुद्धा याचा वापर करू शकता किंवा तुम्ही अशा पद्धतीची राखी सुद्धा बनवू शकता. म्हणजे तुम्ही एकदा हे फूल बनवून ठेवलं तर बऱ्याच ठिकाणी त्याचा वापर करू शकता.
आणि अगदी 5 मिनिटांमध्ये हे तयार होणार आहे, त्यामुळे खूप जास्त असा टाईमसुद्धा जाणार नाही आणि दिसायला सुद्धा छान दिसणार आहे. आणि तुम्ही जी काही वस्तू बनवलेली आहे त्याला युनिक लुक येणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीचं फूल तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर तुम्हाला हे फूल कसं वाटते किंवा हे फुलापासून बनवलेली राखी कशी वाटते हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि शिलाई रिलेटेड अजून तुम्हाला कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील हेही कमेंट करून मला नक्की सांगा. आणि हो, खणाच्या कापडामध्ये अजून तुम्हाला वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये राखी बघायला आवडेल की नाही हेही कमेंट करून मला नक्की सांगा. आता आपण धाग्याच्या शेवटी गाठ मारायची आहे आणि ते धागे वेगवेगळे करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या धाग्याची शेवटची फिनिशिंगसुद्धा छान दिसेल. तर हे बघा, अगदी 5 मिनिटांमध्ये आपलं खणाच्या कापडाची राखी तयार झालेली आहे.
कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.